हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरू पै माऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज आहे सोमवार आणि आपला जो विषय आहे, चला आपण सारे आनंदाने जीवन जगूया. आणि हे आनंदाने जीवन जगण्यासाठी आपल्याकडे जर सतत आनंद दृष्टी असेल तर आपण सतत आनंदाने जीवन जगू शकतो. प्रत्येक परिस्थिती आणि प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घटना, त्या सर्वांचा आनंदाने स्वीकार करण्याची वृत्ती जर असेल तर आपण सहज आनंदाने जीवन जगू शकतो. आनंदमय दृष्टी असं जे आपण म्हणतो, आनंदमय दृष्टीमध्ये असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे असा आग्रह नसतो. बऱ्याच वेळेला आपलं पाहणं किंवा आपला जो संबंध आपण इतरांशी जोडतो त्यावेळेला त्याच्यामागे आपले काही आग्रह असतात, अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षेने आग्रह पूर्ण नाही झालं आपल्याला वाईट वाटतं किंवा राग येतो किंवा आपला आनंद निघून जातो. थोडक्यात म्हणजे अगदी उदाहरणाकरता जर सांगितलं, आपण लग्न समारंभाला जातो, आनंदाने जातो ना लग्न समारंभाला, छान कपडे घालून वगैरे नटून थटून जातो आणि आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला जर मानपान मिळालं नाही, अपेक्षा असते सगळ्यांनी असा आपल्याला आल्याला आदरातिथ्य करावं, ही एक अपेक्षा असते माणसाकडे, आणि ती जर पूर्ण नाही झाली की आपला आनंद लगेच विरून गेलेलाच दिसतो, तिचा आनंद राहत नाही आपला. मग आपण जरा असं थोडंसं कट्टू होतो म्हणा, उगी झालो असं जे वाटतं ना. म्हणून हा नुसतं लग्न समारंभाचाच कार्यक्रमातच असं होतं असं नाही, प्रत्येक क्षणोक्षणी इतरांपासून आपल्या मनामध्ये काहीतरी अपेक्षा असतात. नेहमी लक्षात ठेवायचं, प्रत्येक माणूस विशिष्ट अपेक्षा मनात धरून आणि त्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात हा आग्रह धरून.
सर्वांशी संबंध ठेवत असतो आणि त्या अपेक्षा आणि पूर्ण नाही झालं का आग्रह जो असतो तो पूर्ण नाही झाला तर आपला आनंद निघून जातो. मग आपल्याला आपल्या निरनिराळ्या भावना तयार होतात. मग खरा आनंद जो घ्यायचा तोच बाजूला होतो. म्हणून इथे असंच झालं पाहिजे की असंच केलं पाहिजे की असंच लोकांनी आपल्याशी संबंध ठेवले पाहिजे, अशाच पद्धतीने त्यांचंच आपल्याला आदरातिथ्य केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे, की आपल्याला आवडेल तेच त्याच गोष्टी तिथे मिळाल्या पाहिजेत. हे सगळे आग्रह असतात आपले. आपल्याला सर्वांशी संबंध ठेवायचा आहे तो आनंदातून ठेवायचा आहे, आनंदासाठी नाही ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवायचं. आनंदातून संबंध म्हणजे प्रथम आपण आनंद आनंदी मनाने सगळ्या गोष्टी स्वीकारात्मक अवस्थेतून, म्हणजे मनाची अवस्था अशी पाहिजे की जे आहे ते स्वीकारायचं आहे आपल्याला. आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि आपल्याला आवडीचीच भाजी पाहिजे जेवणाच्या वेळेला, ती नाही मिळाली तरी आनंद निघून जातो ना. न आवडणारी भाजी ताटात आली तर मनातल्या मनातला आनंद निघून जातो. पण मनासारखं जर जेवण मिळालं तर नुसतं पाहून आनंद होतो. जेवणाचा नंतरचा पुढचा भाग म्हणजे किती आपण हा आनंद आप जो आहे तो आपल्या अपेक्षा आणि आग्रह पूर्ण झाल्यावरच पूर्ण होताला जातो असं जे आपल्याला वाटतं तिथे आपलं चुकतं. जिथे प्रत्येक परिस्थिती आनंदातून हाताळता आली पाहिजे, प्रत्येक परिस्थितीचा आपल्याला स्वीकार करता आला पाहिजे आणि त्या स्वीकाराला सकारात्मकतेची जोड लावता आली पाहिजे, नकारात्मकतेची जोड लावायची नाही. प्रत्येक गोष्ट आपण आपल्या बाजूने आणि इतरांच्या अंगाने समजून घेता आली पाहिजे. आणि हे जेव्हा समजून घ्यायला लागतो तर जिथे जातो तिथे आपण आनंदाने जीवन जगू शकतो. म्हणून सामंजस्य वृत्ती, सहिष्णुता ह्या ज्या आपल्याकडे हे जर सद्गुण असतील, सामंजस्य, ज्या प्रत्येक परिस्थिती आपल्या मनासारख्या घडणार नाहीत, पण ते नाही झालं म्हणून रडण्यापेक्षा आपणच ते समजून घेतो की बाबा हे असं झालं असेल म्हणून असं होतं, हे असं म्हणून समजून घेतलं तर आणि तिथे सहिष्णुता असेल, म्हणजे सहनशक्ती असेल की नाही. मनाच्या विरोधात काही लोकांना सहन होत नाही, सहन होत म्हटलं त्यांचा आनंद कुठल्या कुठे पटकन निघून जातो. सहनशीलता ही असायलाच हवी. म्हणून सहनशीलता ही असायला हवी असं ज्याला म्हणतो आपण की सामंजस्य वृत्ती आपल्याला हवी.
तेव्हा तो सहज आनंद आपण अनुभवू शकतो. म्हणून आनंद हा अनुभवण्याचा असतो आणि आनंद हे आपलं स्वरूप आहे. प्रत्येकाला आपण हेच सांगतोय, अमुक एक गोष्टीमुळे मला आनंद होतो, अमुक एक गोष्ट मिळाली की मला आनंद होतो, हे आपल्या भावना आहेत. आपणच आपल्याला त्या पद्धतीने मोल्ड केलेलं आहे. लहानपणापासून संस्कारातून ते झालेलं असतं की असं झालं, चॉकलेट मिळालं की आनंद होतो, चॉकलेट नाही मिळालं तर आनंद होत नाही, असं लहानपणापासून जसं होतं तसं मोठं झाल्यावर तेच होतं. आणि मोठं झाल्यावर तेच झाल्यामुळे हा आनंद सहज अनुभवायचा असतो, ते आपल्या लक्षात येत नाही. म्हणून सहज आनंद अनुभवण्यासाठी एका बाजूला आपल्याकडे सत्संग असेल तर ते अधिक सोपं ठरतं. सत्संगाची ते आवश्यकता असते. ही सत्संग म्हणताना अशाच लोकांच्या संगत संघ असला पाहिजे की तिथे सहजानंदातून प्रेमाने आपला एकमेकाशी बोलणं, चालणं, वागणं जर चालू राहत असेल तर तिथे सहज आनंद असतो. सगळे एकमेकाचा आदर करतायत, कोणालाही कोणाकडनं कसली अपेक्षा नाही, आग्रह नाही, पण अगदी आपल्या चातुर्यपूर्ण बोलण्यातून एकमेकाला आनंद देत आहेत, हसून करून राहत आहेत, तो सहज आनंद असतो. अशा सत्संघ संघी लोकांमध्ये जर आपण राहायला लागलो तर आपली वृत्ती पण तशीच व्हायला लागते. जशी संगती तशी मती, जशी मती तशी गती. अर्थात असाच संघ मिळण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात किंवा अशा लोकांचा संघ घडणं ही तशी दुर्मिळ गोष्ट आहे. पटकन सगळीकडे असा संघ मिळतो असं नाही, कारण निरनिराळ्या प्रवृत्तीचे लोक, निरनिराळ्या प्रकारचे लोक सगळीकडे असतात आणि त्यामुळे सगळ्यांशी आपल्याला संबंध तर ठेवायचा असतो. पण इतरांशी असा संबंध ठेवण्या अगोदर आपल्या मनाची वृत्ती जर ही सहनशीलतेची असेल, सामंजस्य वृत्तीची असेल आणि जे जे आहे, जी जी परिस्थिती आहे तिथे आनंदात राहण्याची जर असेल, म्हणजे समाधानी वृत्ती असेल, तरीसुद्धा आपण आनंदाने जीवन जगू शकतो. श्रीकृष्णाचं जर उदाहरण पाहिलं आपण, तो अगदी लहान होता तेव्हा तिथेही त्याने तो आनंदात असायचा, तिथे त्याने आनंद निरनिराळ्या पद्धतीने बालगोपाळांबरोबर साजरा केला.
जसा मोठा होत गेला तिथे तो आनंदातच राहत होता. तिथून तो मथुरेला गेला तर मथुरेलाही तो आनंदात राहत होता. म्हणजे परिस्थिती वेगळी होत होती, पण त्याचा आनंद मात्र तो सहज आनंदातून तो सर्वांचे जो संबंध ठेवत होता तसंच होता. म्हणजे आनंद आणि आनंदातून जगणं हे आपल्या हातात आहे, लक्षात ठेवा. पण ते समजून घेण्यासाठी किंवा ही वृत्ती अंगी बांधण्यासाठी सत्संगाची गरज आणि संत संघाची गरज आहे, दोन गोष्टी आहेत. कारण हे वृत्ती आपल्या ठिकाणी प्रगट होण्यासाठी संत संघाची आवश्यकता आहे. संतांनी संत जसे जीवन जगतात आनंदाने तसं आपल्यालाही जगता आलं पाहिजे. हे कळतं, पाहून पाहून कळतं की आप जेव्हा एखाद्या संतांच्या कक्षेत आपण राहतो तर संतांच्या ठिकाणी अडीअडचणी येत असतात. संतांनाही काही मनासारख्या सगळ्या गोष्टी मिळतात असंही नसतं, पण त्याची त्यांच्यावर त्यांच्याकडे कसलीच तक्रार नसते. ते जी परिस्थिती आहे ते छान आहे छान आहे म्हणूनच आनंद घेत असतात. नाव म्हणजे नावाला बोलतात असंही नव्हे, खरोखर ते समाधानातच असतात. जे आहे म्हणजे आपण समजा एखाद्या पाहुण्यांकडे गेलो, त्यांनी काही कांदे पोहे वगैरे आणून दिले, एखाद्या ते अळणी असू शकतात, मग ते अळणी आहे म्हणून ते बरोबरच नाही असं म्हणणार एखादा पाहुणा असेल तर तो पाहुणा कशाला आला असं मनात वाटतं ना एखाद्याच्या घरात, असं बोलूनही दाखवणार असतो. पण जो तिथेही आनंदाने ते सगळं स्वीकारतो आणि त्याच्यातही ते खरोखर ते चांगले आहे, बाकीचं सगळं चांगलं आहे, मीठ कमी तर मीठ मागून घेऊन घेता येतं, नाही असं नाही तर मीठ मागण्यासाठी काय वाईट वाटण्यासारखं काहीच नसतं. आणि ती परिस्थिती तो जो पदार्थ आहे तो आनंदाने घेता येतो. म्हणून असंच आपल्याला क्षणोक्षणी तक्रार करत राहणं, तक्रार करणारा माणूस नेहमी दुःखी असतो, लक्षात ठेवा. हे नाही ते नाही ते नाही ते नाही करण्यापेक्षा जे आहे ते चांगलं कसं आहे हे स्वीकारणारा माणूस सतत आनंदी असतो. ते आहे ते चांगलं आहे आणि चांगलं आहे हे ज्या तो स्वीकारायला लागतो तर तो आनंदात असतो. संबंधातून जो आनंद निर्माण होतो तो कसा होतो? तो एकमेकाबद्दल असलेल्या आदरातून, एकमेकाला देणाऱ्या सन्मानातून, एकमेकाच्या चांगल्या गुणांच्या कौतुकातून हा आनंद द्विगुणित होत असतो.
जेव्हा पाच सहा व्यक्ती एकत्र येतात आणि एकत्र येत आल्यामुळे ते हसून खेळून वैगुण्यावरही, वैगुण्य स्वतःचं वैगुण्य, दुसऱ्यांचं वैगुण्य नाही. दुसऱ्यांचं वैगुण्य काढलं की चुकीचं विकीचं काढलं तर ते त्या माणसाला आवडत नाही, त्यातून दुःख निर्माण होतं. पण आपल्याच वैगुण्यावर किंवा आपल्याच काही चुकीवर एखादा माणूस जर हसत हसत असेल तर त्यातून आनंद निर्माण होतो. आपण जर चुकलं चुकलं तर चुकलं, आणि ह्या चुकीचा कसा परिणाम झाला ह्याच्यावर माणसं हसत असतात. स्वतःवर हसणं, स्वतःच्या चुकीवर हसणं, स्वतःवर हसणं म्हणजे, आणि त्याच्यातून परत आनंद निर्माण करतात. म्हणजे चुकलं म्हणून रडत बसत नाही, चुकलं चुकलं पण त्यातून आपल्याला ते कसं शिकायचं आहे हे कळलं पाहिजे. माणूस चुकू शकतो, कोणताही माणूस हंड्रेड पर्सेंट परफेक्ट नसतो हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि हंड्रेड पर्सेंट परफेक्ट नसतो म्हणजे आपणही हंड्रेड पर्सेंट परफेक्ट नाही हे प्रत्येक माणसाने ओळखलं पाहिजे. आपण ज्याला म्हणतो की कोणताही जगातला कोण शंभर टक्के परफेक्ट आहे असं कधी होऊ शकत नाही, कारण हंड्रेड पर्सेंट परफेक्ट ही खरी कल्पना आहे. प्रत्येकाकडे काही गुण असतात, काही अवगुण असतात. काही गोष्टी त्याच्याकडनं चांगल्या होऊ शकतात, काही वेळेला कदाचित चुकीच्या होऊ शकतात. मग चूक होणं न कळत तेही आपल्याला स्वीकारता आले. आपल्या बरोबर लोकांच्या काही चुका होऊ शकतात, त्याही जर आपण स्वीकारून नंतर त्याला हळूवारपणे जर ती चूक कशी सुधारायची किंवा आपण ती सुधारून घ्यायची असेल तर सुधारून घ्यायची, तिथेही आनंद असतो. म्हणून दुसऱ्यांच्या चुका काढून एखादा माणूस जर आनंदित होत असेल तर तेव्हा तो खरा आनंद नसतो. दुसऱ्याच्या वैगुण्यावर हसणारा माणूस तिथे आनंद नसतो. कोणतरी पटकन लंगडत येतो आणि लंगडतोय म्हणून हसणारी माणसं आहेत, तो आनंद नसतो, तो तो विकृत आनंद आहे. तिथे करुणा असली पाहिजे आपल्याला की नाही त्याचं, कारण त्याला आधार देणं, त्याच्यासाठी त्याचं आणखीन क सहजपणे सांभाळून त्याला घेणं, असा असेल तिथे आनंद असतो. म्हणजे ज्याला गरज आहे मदतीची त्याला मदत करणं कशाही अंगाने तिथे आनंद आहे. पण आता मदत करणं मदत करणं म्हणताना आजच्या व्यवहारी जगातामध्ये मदत करणं इथेही शहाणपण असायला हवं. आपल्या खिशात जर दहा रुपये असतील आणि दहा ते दहा रुपये आपण एखाद्याला मदत पण दिली तर तुझं काय पुढे होणार? तुला परत कोणाकडे मागावं जायला लागेल ना, तर तुझं कसं जीवन? म्हणून व्यवहारी जगतामध्ये थोडासा व्यवहारीपणा पण असला पाहिजे. मदत अशी करावी की जी दिल्याने तुमचं खूप काही कमी, काही त्याच्यामध्ये उणे पण वाटता कामा नये.
की एखादी व्यक्ती घडलेली गोष्ट समजून लक्षात येईल की घर घेतलं आहे, बँकेत लोन आहे, त्याचे हप्ते भरायचे आहे, सगळं आहे. आणि त्या व्यक्तीकडे त्यांचे आपले नाते कोणीतरी आले आणि मदत मागतायत, मला एवढे जरा मदत करा, मी सामान देतो. आता मनामध्ये द्याविषयी वाटतात, पण पण इथे येतो की व्यवहार काय आहे, तुझंच कर्ज तुला फेडलेलं नाही आणि तू दुसऱ्याला कर्ज काढून द्यायला लागलास तर तुझी संसाराची घडी विस्कटणारच. लक्षात ठेवा, तो माणूस देईल ना देईल नंतरची गोष्ट असते. पण अगदी हां, छोटी मोठी रक्कम असेल तर तुम्हाला देता येत असेल, तुमच्या खिशात आहे, त्याच्यातले मी म्हटलं ना शंभर रुपयातले दहा रुपये द्यायचे, द्यायला काही हरकत नसते. तिथे कंजूसपणा नको, तिथे खरोखर मदत करायचं मदत करेल, पैशाच्या बाबतीत म्हणतोय, बाकीच्या गोष्टी बाकीच्या मदत आपण करणं तो करायचीच. फिजिकली ज्या मदत आपल्याला करता येतात तर त्या करताच आल्या पाहिजे, तिथे काही व्यवहाराचा भाग येत नाही. पण व्यवहाराच्या अपेक्षेत ज्यावेळेला मदत करायची असेल तर त्या मदत केल्यानंतर ते पैसे आपल्याला परत मिळत नाही म्हणून माणूस जर दुःखी होत असेल तर त्याने मदत तशी करूच नाही, कारण आपला आनंद गमावून बसल्यासारखंच होईल. इतरांना मदत करण्याचा आनंद घेता आला तर तो खरा आनंद असतो. इतरांना मदत आपल्या मोठेपणासाठी करायचं असतो किंवा कसं नाही म्हणायचं म्हणून जर करायचं असेल तर तिथे दुःख मात्र वाटायला येणार हे नक्की, नेहमी लक्षात ठेवायचं. म्हणून व्यवहार पण शहाणपणानेच करता आला पाहिजे. व्यावहारिक व्यावहारिक ज्ञान फार महत्त्वाचं आहे, कारण संसारासाठी व्यवहार महत्त्वाचा ठरतो. म्हणून प्रपंच असो किंवा परमार्थ असो, इथे व्यक्तीला किंवा माणसाला सहजानंदातून जीवन जगायचं आहे आणि त्यासाठी शहाणपणाची नितांत आवश्यकता असते. आता शहाणपण म्हटल्यानंतर नेमकं काय आहे? शहाणपण याचा अर्थ आपण जी कृती करतो त्याचा परिणाम चांगलाच व्हायला पाहिजे हे लक्षात ठेवून कृती करणं म्हणजे शहाणपण. की प्रत्येक कृती केल्यानंतर त्याचा परिणाम आपल्याला प्राप्त होतो. कसली छोटी मोठी कृती का मोठी कृती, छोटं कर्म का मोठं कर्म, म्हणजे उच्चारण आचरण हे जे कर्म हे दिसणारं कर्म आहे, दृश्य जगताशी संबंधित आहे. विचारातून होणारं कर्म हे अदृश्य जगताचं कर्म आहे, लक्षात ठेवायचं. दृश्य जगतामधलं म्हणजे दृश्य म्हणजे तुम्ही काय बोलताय समोरच्याला स्पष्ट कळतं, आचरण कसं करतात ते तुम्हाला कळतं, पटकन कळतं. म्हणून उच्चार आणि आचार फार जपून करायला लागतात, कारण ते त्या उच्चारातून माणूस सुखी आणि दुःखी होत असतो.
आणि आचरणातून सुद्धा माणूस सुखी आणि दुःखी होत असतो. म्हणून बोलणं आपलं सर्वांना आनंद देणारं असावं हे ज्याच्या लक्षात येतं त्याला म्हणतात शहाणपण, की त्याच्यातून आनंद त्या देऊ शकतो बोलण्यातून. एखाद्या बोलण्यातून माणसाला कोणाचं मन दुखावतो किंवा कोणाचा अपमान आपण केला करतो तर त्याच्यातून ती समोरची व्यक्ती आनंदित होत नाही आणि हा अपमान केल्यामुळे हा थोडा खूप आनंदित झाला असे नाही, उलट त्याला त्याचा वाईट परिणाम मिळणारच आणि त्यामुळे ते परत त्याला काही त्रास होणार, ही गोष्ट नक्कीच असते. म्हणून ह्या सर्वांचा हा विचार आपल्याला करता आला पाहिजे. जीवन जगत असताना जिथे जाल तिथे बोलणं असं असलं पाहिजे की ज्याच्यामुळे आनंदच निर्माण होईल, आपलेपणाचे संबंध निर्माण होते. लक्षात घे, ते आपलेपणाचे संबंध वाढवत राहणं हे फार महत्त्वाचं असतं. आपण विविध पद्धतीने जेव्हा एखाद्याला मदत करत असतो, व्यावहारिक मदत म्हणत नाही, इतर गोष्टीची, ते काय हवं नको, कुठे जायचं यायचं, काही कुठं काढून वस्तू आणायच्या जायच्या, ह्या गोष्टीसाठी आपण मदत करू शकतो. आपण एका रोज एका एका व्यव जागेवर जात असू, समजा एखादा माणूस दादरला जातो आहे कामासाठी आणि दादरवरून त्याला काही वस्तू आणायची तर शेजारच्या माणसाला ती हवी आहे आणि त्याने सांगितलं तुम्ही दादरला तर घेऊन याल का हो, तर ती आणायला त्याला काही कठीण आहे, छोटीशी वस्तू. मोठी वस्तू वगैरे उचलून उचलून काय आणायची असेल, जड असेल तर कदाचित ती अडचण कशाची त्याच्यावर अवलंबून आहे, कारण ट्रेनमधून जाणं येणं सगळं जमलं पाहिजे, या सगळ्याचा विचार करून. पण एखादी छोटी गोष्ट माणसाला त्याचे त्याचा उपयोग होईल, त्याच्यामुळे त्याचा वेळ वाचेल, त्याच्यामुळे ही मदत करणं ही सहज शक्य असते आपल्याला आणि त्या मदतीतून त्यालाही आनंद असतो आणि आपल्यालाही आनंद असतो. म्हणजे सतत लक्षात ठेवायचं की इथे आनंद, आनंदातून आनंद अनुभवणं, आनंदातून कृती करून आनंद अनुभवणं ही कला आपल्याला जमली पाहिजे. ही कला आहे, कारण लहानपणापासून जे संस्कार झाले ते असंच असतात असे नाही, पण जर संत संगतीमध्ये आल्यानंतर हे गुण आपल्याला कळतात की संत काय करत असतात, त्यांच्याजवळ आलेल्या लोकांना आनंद कसा देता येईल ह्याचं ज्ञान देत असतात स्वतःच्या विचारातून, उच्चारातून आणि आचरणातून, तिन्ही गोष्टी. म्हणून संतांच्या सान्निध्यात किंवा संगतीत ज्या कोणी कोणी व्यक्ती येतात, राहतात आणि जे ते संतांचं अवलोकन करतात, निरीक्षण करतात, त्यांच्या त्यांचे कसे बोलतात, त्यांचे विचार कसे, त्यांचं आचरण कसं, आणि त्या वेळेला जो मिळणारा आनंद आहे त्या बरोबर असतो तो तो तसं आपल्यालाही करता आलं पाहिजे. हे जे शिकतात त्यांना म्हणतात संत संगतीचा सहवास का संतांची संगती. संतांचा सहवास का संतांची संगती खऱ्या हाताने प्राप्त. आता संतांच्या सहवासात आहे पण तिथून काही शिकत नाही, आपलंच ते खरं करून तो परत मी संतांच्या संगतीत आहे म्हणून अहंकाराने वागत असेल तर आनंदाने राहू शकणार नाही किंवा तो आनंदाने जीवन जगू शकणार नाही. पण जे संतांच्या संगतीत असतात त्यांना हे आनंदाने जीवन जगण्याची कला शिकण्याची बहुतांशी शक्यता असते. बहुतांशी म्हणतो कारण सगळेच ते शिकतात असंही नाही, पण जे संतांकडे पाहतात, संत कसे बोलतात, संत अशा वेळेला कसे बोलले, निर्णय परिस्थिती त्यांनी कसं ही परिस्थिती हाताळली, चांगली परिस्थिती असेल वाईट परिस्थिती असेल, त्यांच्या संगती असल्यामुळे आपोआप ती बघून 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 ते कळतं आणि त्याचे संस्कार आपण आपल्या मनावर घेतो. म्हणून सत्संगती आणि संत संगती ही फार महत्त्वाची आहे आनंदाने जीवन जगण्यासाठी. लहानपणापासून आपल्याला जे संस्कार असतील ते काही चांगले असतील, काही वाईट असतील, सगळं असतं, पण सतत आनंदातून कसं जीवन जगायचं हे शिकायचं असेल तर आपल्याला संतांचं जीवन पाहावं लागतं, ते संतांच्या सहवासात राहावं लागतं आणि ज्यांना संतांचा सहवास मिळाला असतो ते भाग्यवंत असतात. पण खरे भाग्यवंत कोण? ते संतांच्या संगतीत राहून संतांचे गुण आत्मसात करतात आणि त्यांच्याप्रमाणे सर्वांना आनंद देण्याचा प्रयत्न करतात, ते खरे भाग्यवान. त्यांना तो आनंद देणं कळलं. म्हणून संतांची संगत ही फार महत्त्वाची असते. ते संत म्हटल्यानंतर परत लक्षात ठेवायचं की जे जीवनाचं गणित ज्यांनी सोडवलेलं आहे, जे सहजानंदात असतात, कोणाकडूनही कसली अपेक्षा करत नाहीत, पण सर्वांबरोबर अगदी आपलेपणाने वागतात, ते संत असतात. त्यांच्याकडे दिव्यत्वाचं अखंड स्मरण असतं, ते संत असतात. म्हणून अशा संतांच्या संगतीत राहता आलं पाहिजे. अशा संतांच्या संगतीत राहून संतांच्या जीवन जे जगण्याची पद्धत आहे ती आपल्याला अवगत करून घेता आलं. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला पुन्हा पुन्हा घेऊन त्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून जे जे संतांच्या संगतीत किंवा जे आपण म्हणतो की संत म्हणजे काही सद्गुरू आहेत, त्या सद्गुरूंच्या संगतीत त्यांचा जो शिष्य परिवार असतो आणि त्या शिष्य परिवारापैकी जे जे सद्गुरूंचं मार्गदर्शन घेत असतात आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न करतात त्यांना हा आनंद सहजपणे घेता येतो. हा महत्त्वाचा भाग लक्षात ठेवायचा. लक्षात घ्या, हे जीवन हे असं आहे, आपल्याला जीवनात क्षणोक्षणी शिकायचं असतं. किंबहुना पै माऊली नेहमी म्हणतात, क्षणाक्षणाला शिकणं म्हणजे शिक्षण. आपल्याला सगळं माहिती आहे माहिती आहे माहिती आहे असं नसतं. प्रत्येक परिस्थिती आपल्याला निरनिराळ्या गोष्टी शिकवत असते आणि ते शिकत राहणं, म्हणजे शिकता शिकता त्याच्यातून आपलं आचरण तसं त्या चांगल्या गोष्टी कशा घ्यायच्या आणि चांगल्या गोष्टी कशा द्यायच्या, तिथे जेव्हा आपलं लक्ष जायला लागतं त्यावेळेला आपण सहज आनंदात जीवन जगत असतो. म्हणून हे जीवन आहे आणि ह्या जीवनामध्ये ह्या गोष्टी शिकतच राहायच्या असतात. परिस्थिती प्रत्येक वेळेला वेगळी वेगळी येणारच असते आणि ही वेगळी वेगळी परिस्थिती आपल्याला स्वीकारायची असते. ती चांगली आहे वाईट आहे इथे खूप गुंतायचं नसतं. त्या प्रत्येक परिस्थितीला सामोरं कसं जायचं हेच कळलं पाहिजे. आणि हे सामोरं जाताना आपला आनंद आपल्याला गमवायचा नाही आहे, हे सर्वात महत्त्वाचा बोध आपल्याला लक्षात ठेवायचा. आपल्याला अखंड आनंदात राहायचं आहे आणि अखंड आनंदातून जीवन जगायचं आहे. जीवन परमेश्वराकडून जे आपल्याला प्राप्त झालं आहे ते अखंड सहजानंदात राहण्यासाठी आहे. म्हणून सहजानंदातून जेव्हा आपण जीवन जगायला लागतो तेव्हा खऱ्या अर्थाने आनंदाने जीवन जगता येतं. हे तत्त्वज्ञान ज्यावेळेला आपण समजून घेतो आणि त्यावेळेला आपल्याला जीवन जगत असताना आपल्याला आनंदातून जीवन जगायचं आहे, आनंदातून जीवन जगायचं आहे, हे स्मरण आपल्याला स्वतःला नेहमी देता आलं पाहिजे. आनंदातून जीवन जगायचं आहे, आनंदासाठी जीवन जगायचं नाही म्हणत आहे. लक्षात घ्या, फरक आहे. आनंदासाठी म्हणताना लोक मग स्वतःचाच फक्त विचार करतात, मला आनंद मिळवायचा, बाकीच्यांचा मला काय करायचं आहे, असा प्रकार होतो. आनंदातून जीवन जगत असताना आपल्याबरोबर सर्वांना आनंद मिळवायचा मिळाला पाहिजे हा विचार तिथे असतो आणि तिथे व्यापकता असते विचारांची. संकुचितपणे जो आनंद घेण्याचा प्रयत्न करतो तो खरा आनंद नसतो, तो थोड्या वेळासाठी असलेला आनंद असतो. पण सर्वांना आनंद मिळण्यासाठी आपणासकट सर्व हा जो बोध आहे तो महत्त्वाचा असतो की आपल्याला सर्वांसकट आनंदाने जीवन जगायचं. ज्या कुटुंबात आहोत ते सर्वांसकट आनंद, ते भांडण तंटे करत बसले तर त्याचा आनंद काही नाही. एका कुटुंबात समजा वादविवाद आहे, पैसे खूप आहेत, श्रीमंती सगळं आहे सगळं आहे, पण तरी भांडण तंटे आहेत, वादविवाद आहे. म्हणजे आता वादविवाद म्हणताना प्रत्येकाचा विचार हा वेगळा असू शकतो, व्यक्ती तितकी तशी प्रकृती, तितक्या प्रकृती असतात, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या, सगळं असतं. पण ते सगळ्याचा बॅलन्स कसा करायचा हे ज्याला कळतं तो सतत आनंदात राहू शकतो. बॅलन्स करता आलं पाहिजे आणि तो बॅलन्स करण्याची कला आपल्याला शिकता आली पाहिजे. म्हणून अखंड आनंद हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. लक्षात ठेवा, आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अखंड सहजानंदातून जीवन जगायचं आहे.
आणि सहजानंदातून जीवन जगत असताना आपले प्रत्येक विचार, उच्चार, आचार म्हणजे आपले सर्व कर्म हे आनंद देणारं असलं पाहिजे. आपले विचार असे असले की त्यातून आनंद निर्माण झाला पाहिजे. आपले उच्चार असे असले पाहिजे त्यातून आनंद निर्माण झाला पाहिजे. समोरच्याला त्याचा आनंद घेता आला पाहिजे. आपलं आचरण असं पाहिजे की समोरच्याला त्याचा आनंद घेता आला पाहिजे. आणि हे जेव्हा कळतं ना तेव्हा ते खरं आनंदातून जीवन जगण्याची कला आपल्याला प्राप्त होते. पण त्यासाठी संत संगती हवी आणि सत्संगती हवी. सत्संगती असेल आणि तिथे जर संत संगती असेल तर सर्व मार्गदर्शन आपल्याला व्यवस्थित मिळतं आणि त्या मार्गदर्शनातून आपण जीवन आनंदाने जगू शकतो. म्हणून असं हे आनंदाने जीवन जगण्याची कला सर्वांना प्राप्त हो हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज
की जय.